वादळही येतातच, पण या वादळात देखील शांततेत आपलं अस्तित्व टिकवणारा तोच असतो लंबी रेस का घोडा. आणि याच प्रयत्नांना साथ मिळाली आहे सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादाची. याच प्रतिसादानं सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा कार्यकाल पूर्ण करत 11व्या वर्षात पदार्पण केलंय. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुधीरदादा जगन्नाथ राळेभात पाटील, माजी सभापती तथा संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती जामखेड आणि श्री अमोल जगन्नाथ राळेभात पाटील, संचालक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अहमदनगर. सर्व विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था, जामखेड तालुका, जिल्हा सहकारी बँक अहमदनगर.